देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी लाल किल्ल्यावरून देशाला उद्देशून भाषण करताना लखपती दीदी योजनेची घोषणा केली होती. या योजनेनुसार महिलांना स्वयंरोजगारासाठी आर्थिक मदत म्हणून बिनव्याजी एक ते पाच लाख रुपये कर्ज दिले जाते. आर्थिक दृष्टीने वंचित असलेल्या महिलांना स्वतःच्या पायावर उभे करण्यासाठी आणि त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी केंद्र सरकारने ही योजना सुरू केली असून अकोट तालुक्यातील ग्रामपंचायत सावरा व महिला बचत गट यांच्या संयुक्त विद्यमाने तीस रोजी ग्रामपंचायत भवन येथे लखपती दीदी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून स्थानिक सरपंच स्वाती वैभव गुजरकर या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी उपसभापती वैशाली राऊत, आसेगाव सर्कलचे कोऑर्डिनेटर विक्रम शेटे, प्रभाग संघाचे अध्यक्ष कल्पना सपकाळ, कोषाध्यक्ष सुनीता सोनोने, ग्रामसेवक व्ही व्ही भदे यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये संत सेना महाराज जयंतीचे औचित्य साधून संत सेना महाराज व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी गावातील पासष्ट लखपती दीदींना प्रमाणपत्र देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. शासनाच्या वतीने नाविन्यपूर्ण योजना राबविण्यात येत असून या योजनांचा जास्तीत जास्त महिलांनी लाभ घ्यावा असे आवाहन कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच स्वाती गुजरकर यांनी आपल्या मनोगतात व्यक्त करताना केले. MCN news मराठीकरिता पवन बेलसरे, अकोट.
नमस्कार, माझं नाव सुमंगला अनिल धांडे, राहणार सावरा, तालुका अकोट, जिल्हा अकोला. मी सावरा इथून बोलत आहे. ग्रामपंचायत सावरा इथून आमच्या इथं लखपती दिदी या कार्यक्रमाच्या विषयी आम्ही ग्रामपंचायत येथे सर्व महिलांना आयोजित करून कार्यक्रम राबविण्यात आला. कार्यक्रमामध्ये सर्व महिलांनी छान प्रकारे उपस्थिती देऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच आमच्या अध्यक्षताई कल्पनाताई सपकाळ आणि सरपंचताई स्वाती वैभव गुजरकार यांनीसुद्धा आम्हाला छान प्रकारे मार्गदर्शन केले. तसेच आमचे ग्रामसेवक ग्रामसेवक दादा यांनीसुद्धा महिलांना कार्यक्रमाच्या विषयी छान प्रकार प्रकारे रूपरेषा सांगून महिलांना प्रोत्साहित केले. लखपती दिदी हा कार्यक्रम आमच्या इथं राबविण्यात आला व प्रत्येक महिलांना प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. आमच्या इथं जेव्हा एम एस आर एल एमचे गट नव्हते तेव्हा महिलांना काहीच माहिती नव्हती व त्यांना स्वतःची आर्थिक परिस्थितीसुद्धा सांभाळत नव्हती. पण एम एस आर एल एमने आमच्या इथं येऊन सर्व महिलांना बचत गटात जोडले. बचत गटामधून सर्व महिलांनी आपली आर्थिक परिस्थिती तर चांगली केलीच, पण त्यांच्या मुलांनासुद्धा चांगले प्रकारे आधार झाला आणि सर्व महिलांनी आपल्या बचत गटामधून स्वतःची प्रगतीसुद्धा वाढवली. एवढे बोलून मी माझे दोन शब्द.
नमस्कार, मी अकोट तालुक्यातून सावरा गावातून Mukta Naresh Punkar I C R P म्हणून गाव पातळीवर काम करते आणि माझ्या गावात एकूण चाळीस गट आहे. त्यामध्ये मी I C R त्या आणि ग्रामसंघ आहे. आणि ते आधी समजा जी महिला चूल आणि मूल हे पाहत होते, आज मै आज महिला म्हणजे बँकेत जाऊ शकली आणि ग्रामपंचायतमध्ये मीटिंगला महिला ग्रामसभेला जाऊ शकलेली आहे. आणि तिची गटात ज्या जेव्हापासून ती आलेली आहे आर्थिक परिस्थिती एवढी सुधारली आहे आणि आज ते लखपती दिदी म्हणून सर्टिफिकेट तिला मिळालेलं आहे. प्रत्येक महिला ती स्वतःच्या पायावर उभी आहे.